ही अतिशय महत्त्वपूर्ण माहिती सर्वांना ठाऊक असायलाच हवी. प्रयत्न करूनही कर्ज भेटत नसेल तर तसेच खूप कष्ट करूनसुद्धा अपेक्षित धनप्राप्ती होत नसेल त्यांनी भौमप्रदोष व्रत अवश्य करावे. साडेसातीमध्ये दररोज हनुमान चालिसाचे पठण करावे. नित्य रोज तीन वेळा हनुमान चालिसा पठण केल्याने साडेसाती सौम्य बनते. कुलदेवीच्या चरणी वाहिलेले कुंकू आपल्या कुंकवात मिसळून रोज उपवर मुलीला लावण्यास सांगावे. मुलीचे लग्न लवकर आणि सुयोग्य ठिकाणीच होते. सूर्योदयाच्या वेळी पक्ष्यांना दाणे खाऊ घालावेत, त्यामुळे भाग्योदय होते. गुरुपुष्यामृत योगावर गजानन विजय ग्रंथाचे पठण करावे, मनोकामना लवकर पूर्ण होतात. ज्या पुरुषांचे लग्न लवकर जुळत नसेल त्यांनी सोन्याच्या अंगठीत शुक्राचं रत्न हिरा धारण करावा. शुक्र विवाह सुखाचा कारक आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र रोज एकशे आठ वेळा म्हटल्यास मनातील इच्छित कार्य लवकर पूर्ण होते. नवरा मनाप्रमाणे वागत नसल्यास विवाहित स्त्रियांनी अकरा कडकडीत गुरुवार करावे. सायंकाळी दत्तात्रेयांना एखादं फळ नैवेद्य स्वरूपात अर्पण करून मनोभावे प्रार्थना करावी व उपवास सोडावा. व्यावसायिक किंवा नोकरीतून मिळणाऱ्या पैशातून थोडीशी रक्कम दान करावी, याने भविष्यात आणखी पैसा मिळतो, मन समाधानी राहते, यश व कीर्ती लाभते. उगवत्या सूर्यावर दररोज एक मिनिट त्राटक करावे, डोळ्यात दिव्य तेज निर्माण होते. एखाद्या व्यक्तीच्या नजरेस नजर देताच ती व्यक्ती वशीभूत होते. संकट काळात शक्यतो पांढरे वस्त्र परिधान करावे. किमान पांढरा रुमाल तरी जवळ बाळगावा आणि रोज स्नानानंतर गीतेतील नववा अध्याय वाचावा. संकट सौम्य बनते. रत्न वापरल्याने मानसिक स्थिरता येते, यासोबतच शरीर बळ वाढते. घर बांधल्याने मानसिक समाधान लाभते. दान केल्याने धन दौलत ऐश्वर्य वाढते. सोळा सोमवारांचे व्रत अत्यंत लाभदायक व लाभ भरत असते. हातातोंडाशी आलेला घास हिरावला जात असेल तर हे सोळा सोमवारांचे व्रत करावेत. प्रसाद खाल्ल्यानंतर एक दोन घोट पाणी जरूर प्यावे. प्रसाद घेतल्यानंतर हात लगेच धुवून घ्यावे. रोज अंघोळीनंतर एका फुलाला कुंकू लावून थोडेसे तांदूळ घेऊन सूर्याला अर्पण करावेत. मनोवांछित गोष्टी घडून येतात. रोज ध्यान केल्याने एकाग्रता वाढते, निर्णयक्षमता वाढून व्यक्ती दृढ निश्चयी बनतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.